आज गुरुवार होता म्हणून सकाळीच उठून लवकर आवरून घेतले आणि देव मी ना खाली घेतलेले आहेत, कारण मला पूजाच करायला जमत नाहीये. पण चिमणीचं ना असं मध्ये मध्ये चालू आहे आजकाल. मग काय, तिला खेळवत खेळवत स्वामींची पूजा करून घेतली आणि लगेच स्वयंपाकाची तयारी चालू केली. भेंडी चिकट होऊ नये म्हणून आधी त्याला परतून घेतले आणि एकीकडे भेंडी टाकली आणि दुसरीकडे भाकरी करायला घेतल्या. चिमणी आत्तीजवळ खेळत होती तोपर्यंत मी बनवून घेतला स्वयंपाक. आणि आज स्वयंपाकामध्ये भेंडी, भाकरी तसेच भात आणि डाळ होती. आणि जेवण केले आणि पार्लरला गेलो. चिमणीच्या डोक्यामध्ये काय विचार चालू होते की काय माहिती. तर आम्ही गेलो होतो या बारक्या दीदीचा haircut करायला आणि चिमणी तर पार्लरमध्ये गेल्यावर ना मस्त अशी खेळायलाच लागली. इथं झाडांना पाणी घालायचं काम तर चालू झालं होतं, तोपर्यंत आम्हाला ही सुंदर कन्या दिसली. मग काय, चिमणीला तिच्याजवळ घेऊन गेले आणि म्हटलं, बघ तुझी दुसरी मम्मी. आणि मला वाटतंय चिमणीला तिची दुसरी मम्मी जरा जास्तच आवडली होती, कारण ती ना डायरेक्ट तिच्या पप्प्याच घेत होती. आणि तसलं दृश्य पाहून आम्ही तर लय जोरात हसलो, माहित आहे का. चिमणी काय करेल त्याचा नियम नाही. फायनली कट मारून तर झाला होता, मग त्याची सेटिंग करायचं काम चालू होतं, सेटिंग. तर आम्ही बारक्या आत्तूचा ना butterfly haircut केला होता. तर butterfly आम्हाला जरा जास्तच महागात पडला. तुम्ही सांगा कितीपर्यंत पडला असेल आणि haircut कसा दिसत आहे ते पण नक्की सांगा बरं का. चला मग, श्री स्वामी समर्थ.